रामकृष्ण हरी माऊली. माऊली, या श्रीमद भगवद्गीतेतील अध्याय क्रमांक तिसरा श्लोक क्रमांक एकवीस याचं चिंतन आपण करणार आहोत. तत्पूर्वी ज्यांनी कोणी आपल्या या संत वचनामृत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अशा सगळ्यांना विनंती आहे, आपण सगळ्यांनी या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करावं, व्हिडिओला लाईक करावं, शेअर कराव्यात, कमेंट्स कराव्यात, नोटिफिकेशन सुद्धा बेल आयकॉन सुद्धा त्या ठिकाणी प्रेस करून ठेवावं, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन भेटून जाईल नवीन नवीन व्हिडिओचे. आणि आज आपण चिंतनासाठी जो घेतलेला आहे तो श्लोक आहे तिसऱ्या अध्याय क्रमांक तिसरा श्लोक क्रमांक एकवीस. आणि इथं भगवंत सांगतायत, काय बोलतायत अर्जुनाला, भगवंत सांगू लागलेले आहेत, अं यद्यदाचरति श्रेष्ठा अस्तत्तत्तदेवेतरो जनः स यत्प्रमाणं कुरुते लोकस्तदनुवर्तते. अर्जुना, जे कोणी श्रेष्ठ मनुष्य म्हणून जे गणलेले आहेत, श्रेष्ठ पुरुष म्हणून ज्यांच्याकडे आपण सगळा समाज पाहतो, ते श्रेष्ठ असणारे जे पुरुष आहेत त्यांनी जे काही आचरण केलेलं आहे त्याचंच अनुकरण इतर लोक करत असतात. जे श्रेष्ठ पुरुष होऊन गेलेले आहेत त्यांनी ज्या गोष्टीला प्रमाण मानलेलं आहे त्याच गोष्टीला प्रमाण इतर सर्वसामान्य लोक मानत असतात. बघा, म्हणून तुझ्यानंतरचा येणारा जो कोणी समाज आहे, तुझ्यानंतर जे काही जन्माला येणार आहे ते ज्यावेळेस तुझ्याकडे पाहतील त्यावेळेस तू जे काही केलेलं आहे त्यालाच ते प्रमाण मानून जगतील. आणि म्हणून चुकीचा आदर्श लोकांपुढे जाऊ नये यासाठी तुला योग्य असं वर्तन करणं, स्वधर्माचं आचरण करणं गरजेचं आहे, अशा प्रकारचे देव सांगतायत. बघा बघा माऊली ज्ञानोबारायांनी तर सुंदर सांगितलं. काय सांगितलं? यया येथ वडील जे जे करीती तया नाम धर्मू ठेविती, तेची येर अनुष्ठिती सामान्य सकळ. ही ऐसे असे स्वभावे म्हणून कर्म न संडावे, विशेषे आचरावे लागे संती. अर्जुना, या जगामध्ये जेवढे काही थोर थोर लोक कर्म जे काही करतात त्याला सामान्य लोक धर्म म्हणून समजत असतात. बघा, म्हणजे विशिष्टांनी केलेलं कर्म हे इतर सर्वसामान्यांसाठीच धर्म म्हणून समोर उभा टाकलेला असतो आणि त्याचंच आचरण लोक करतात. म्हणून आपण जर समाजामध्ये मोठं म्हणून वागत असाल किंवा आपल्याला जर जाणीव असेल की आपण या समाजामध्ये जरा थोडेसे श्रेष्ठ आहोत, वरिष्ठ आहोत, तर आपलं आचरण हे आदर्शयुक्त असणं, आदर्शमय असणं गरजेचं आहे. का? कारण आपण जो कर्म करू तो इतरांसाठी धर्म असणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. आणि आजकालच्या या सध्याच्या जीवनामध्ये ही गोष्ट आमच्यासारख्यांनी किंवा इतरांचं जाऊ द्या, पण मी तरी ही गोष्ट प्रामुख्यानं विचार केली पाहिजे की मी जर करता मी लोकांना सांगतोय तर मलाही तशा पद्धतीनं वागणं गरजेचं आहे. कारण मी सांगणारा जो आहे, मी काय करतोय, मी जे काही कर्म करतोय त्याला त्याच्याकडे जर लोक धर्म म्हणून बघणार असतील तर मला कर्म हे श्रेष्ठ कर्मच करावं लागणार आहे, उचित कर्मच करावं लागणार आहे. विहित कर्म मला करता येणार नाही, अनुचित कर्म मला करता येणार नाही. मला बांधून बांधून त्या ठिकाणी कर्म करावं लागेल, बांधून राहावं लागेल. बघा, उगाच कोणी थोर होत नाही, उगाच कोणी मोठं होत नाही. आणि म्हणून इथं भगवंत सांगतायत, अर्जुना, जे कोणी थोर थोर होऊन गेलेले आहेत त्या लोकांचा कर्म म्हणजेच तो इतरांसाठी धर्म आहे आणि त्या धर्माचं आचरण लोक सर्रासपणे करत आलेले आहेत. आज गेल्या अनेक पिढ्यानुपिढ्या, शतकानुशतक आज आपण माऊली ज्ञानोबाराय वारकरी संप्रदाय म्हणजे काय आहे, माऊली जगद्गुरु तुकोबाराय, माऊली ज्ञानोबाराय, नाथबाबा, नामदेव महाराज या सगळ्यांची जी काही वंश परंपरा चाललेली आहे, संत परंपरा जी आहे, ती संत परंपरेनं जे काही कार्य केलेलं आहे, त्यांनी केलेलं कर्म तेच आपल्या सर्वसामान्य वारकरी संप्रदायासाठी किंवा आता जे आपण वारकरी संप्रदायाचे पाईक आहोत त्या सगळ्यांसाठी तोच खरा धर्म आहे आणि त्याचं पालन आपल्याला करायचं आहे. धर्माचे पालन करणे पाखंड खंडन जे म्हटलेले आहे साधू संतांनी, त्या धर्माचं पालन आपल्याला करणं अपेक्षित आहे. मग जे तुकोबारायांनी केलं, जे नाम नामदेवरायांनी केलं, जे ज्ञानोबारायांनी केलं, जे नाथबाबांनी केलं, जे जनाबाईंनी केलं, जे मीराबाईंनी केलं, जे मुक्ताबाईंनी केलं, जे चोखोबारायांनी केलं, जे सावतामाळ्यांनी केलं, जे गोरोबा काकांनी केलं, या सगळ्यांनी जे काही कर्म केलं ते कर्म म्हणजे आपला धर्म आहे आणि म्हणून त्या धर्माचं आचरण आपण करणं अपेक्षित आहे. आणि ते जर आपण केलं तर निश्चित आपल्याला जे काही प्राप्त करायला व्हायचं असेल ते मिळाल्याशिवाय राहणार नाही. अशा प्रकारचा उपदेश इथं भगवान कृष्ण परमात्मा अर्जुनाला करू लागलेले आहेत. रामकृष्ण हरी.